असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वरळीमध्ये आदित्य ठाकरे आठ हजार मतांनी विजयी झालेले आहेत. काटेकी टक्कर होती मुक्ताईनगरमध्ये, रोहिणी खडसे पराभूत झाल्यात तर चंद्रकांत पाटील विजयी झालेत. मागाठाणेमधून शिवसेनेचे प्रकाश सुर्वे विजयाच्या उंबरठ्यावर असल्याचं कळतंय. तर साकोलीमधून नाना पटोले एकशे तेरा मतांनी पिछाडीवर आहेत. साकोलीमध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळतेय. अगदी लोअर मार्जिननं, नॅरो मार्जिननं नाना पटोले हे आघाडीवर आणि पिछाडीवर असल्याचं दिसतंय. अहेरीमधून मुली विरोधात धर्मराव बाबा अत्राम हे विजयी झालेत. त्यांच्या विरोधात भाग्यश्री अत्राम निवडणुकीच्या रिंगणात होत्या. आदित्य ठाकरे आठ हजार मतांनी वरळीतून विजयी झालेत. तर मुक्ताईनगरमध्ये रोहिणी खडसे पराभूत झालेले आहेत. रोहिणी खडसे या शरद पवार गटाकडून उमेदवारीच्या रिंगणामध्ये होत्या, त्या पराभूत झाल्या. तर साकोलीमध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे एकशे तेरा मतांनी पिछाडीवर आहेत. तर मनोज जामसुतकर भायखळ्यातून ठाकरे गटाचे विजयी झाले आहेत. चाळीसगावमधून भाजपचे मंगेश चव्हाण विजयी झालेले आहेत. तर वरळीमध्ये आदित्य ठाकरे आठ हजार मतांनी विजयी झालेत. आणि यानंतर याच निकालांसंदर्भात आपण चर्चा पुढे सुरू ठेवूया.
परत आपण आपल्या चर्चेकडे येऊया. एकशे तेरा मतांनी नाना पटोले पिछाडीवर आहेत. Sarita ma'am, over to you.
अ, नक्कीच ही मोठी अ, गोष्ट आहेच. आपण मला वाटतं पहिले हाच मुद्दा घेऊया भाई.
नक्की नक्की नक्की.
हा.
मला असं वाटतं की ब- आता असं झालंय की बाळासाहेब थोरातांसारखा माणूस जो आठ वेळा जिंकलेले, अ, त्यांना जेव्हा पराभवाला सामोरं जावं लागलं, अ, परंतु मला असं वाटतं की नाना पटोलेंच्या अ, मतदारसंघामध्ये अजून काही फेऱ्या बाकी आहेत आणि त्यांची जर सकाळपासूनची तुम्ही जर बघितली असेल तर हे असंच चाललेलं आहे, मागे पुढे मागे पुढे. त्यामुळे मला अशी एक अ, अपेक्षा आहे की ते फार मताधिक्याने ते जो निवडून येणार नाहीत, परंतु अ, ते निवडून येतील, अ, असं एकंदरीत.